नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, डॉक्टर कृष्णस्वामी कस्तुरीरंगन यांचं निधन झालं आहे, हे आपल्या लक्षात ठेवायचं. बघा, ते कोण होते? तर भारतीय अंतराळ क्षेत्रामध्ये मोलाची कामगिरी बजावणारे डॉक्टर कृष्णस्वामी कस्तुरीरंगन हे होते. पहा, एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार तीन असे नऊ वर्षे ते इस्रोचे प्रमुख म्हणून ते कार्यरत होते. पहा, त्यांचा कार्यकाळ होता एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार तीन. भास्कर एक आणि भास्कर दोन या भारताच्या पहिल्या दोन प्रायोगिक पृथ्वी निरीक्षण उपग्रहांचे ते संचालक होते. ते राज्याचे खासदार होते आणि शिक्षणतज्ज्ञ म्हणून त्यांचं योगदान आहे. पहा, त्यामुळे त्यांना ज्ञानकोश हा किताब मिळालेला आहे. पहा, कोणता किताब? ज्ञानकोश हा किताब त्यांना मिळालेला आहे. भारत सरकारतर्फे त्यांना पद्मश्री एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये, पद्मभूषण एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आणि पद्मविभूषण दोन हजार या तीनही नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. पहा, बरोबर. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, ड्रीम टेक्नॉलॉजीची पहिली भारतीय ब्रँड अँबॅसेडर कोण बनली आहे? तर कीर्ती सेनन बनली आहे. पहा, कशाची? ड्रीम टेक्नॉलॉजीची पहिली भारतीय ब्रँड अँबॅसेडर कीर्ती सेनन ही बनली आहे. भारताने नुकतेच कोणत्या देशाकडून सव्वीस राफेल विमान खरेदी करण्याचा करार केला आहे? तर फ्रान्सकडून पहा या ठिकाणी सव्वीस राफेल विमान खरेदी करण्याचा करार केला आहे. कोणत्या भारतीय व्यक्तीला Order of Art and Letters अवॉर्डने सन्मानित करण्यात आला आहे? तर पायल कपाडिया. लक्षात ठेवा, पायल कपाडिया हिला Order of Art and Letters अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, I P एलमध्ये दीडशे सामने जिंकणारा पहिला संघ कोणता ठरला आहे? तर मुंबई इंडियन्स हा ठरलेला पहा. I P एलमध्ये एकशे पन्नास सामने जिंकणारा मुंबई इंडियन्स हा पहिला संघ ठरलेला आहे. मॉस्को आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलमध्ये कोणत्या भारतीय डायरेक्टरला बेस्ट डायरेक्टर पुरस्कार मिळाला आहे? तर प्रदीप कुरबाह यांना बघा हा पुरस्कार देण्यात आला आहे. कोणाला? प्रदीप कुरबाह यांना. पुढचा प्रश्न, नव्याण्णव रुपयाला फक्त आपल्याला नोट्स भेटणार आहेत. बघा, एकशे एकोणपन्नास रुपये किंमत होती, परंतु आता या ठिकाणी ऑफर चालू झालेली आहे. लवकरात लवकर बघा, पहिला वीस विद्यार्थ्यांना या ठिकाणी बघा फक्त नव्याण्णव रुपयाला या ठिकाणी पी डी एफ भेटणार आहे. पहा, या ठिकाणी जर पाहिलं तर सरळ सेवा भरतीसाठी लागणारे जे काही दहा हजार प्रश्न आहेत बघा, याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही, आपण याची काळजी घेतलेली बघा. त्याचबरोबर एका वर्षाचे जे काही चालू घडामोडी तर आपल्याला याच्या पी डी एफ मिळणार आहेत. बघा, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काय आपला फोनपे जो गुगल पे हा नंबर याला तुम्हाला नव्याण्णव रुपये पे करायचे आहेत आणि याच नंबरला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे पहा, किंवा हा क्यू आर कोड स्कॅन करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी पैसे पाठवू शकता. अतिशय महत्त्वाच्या पी डी एफ असणार आहेत बघा आणि टायमाला विहीर खोदून काय उपयोग नाही बघा. तुम्ही पेपर आलो घेताल परंतु तुमचा म्हणावा असा अभ्यास होणार नाही. आपण स स्पर्धा परीक्षा करतो तर आत्तापासूनच आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी अभ्यास करावा लागणार आहे, कारण की टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. लवकरात लवकर आपल्याला ह्या पी डी एफ घ्यायच्यात. पहा, ऑफर फक्त मर्यादित कालावधीसाठी असणार आहे. नंतर बघा पुन्हा एकशे एकोणपन्नास रुपयाला आपल्याला पी डी एफ भेटून जातील, परंतु आत्ता तुम्ही जर घेतली फक्त तर ही नव्याण्णव रुपयाला भेटणार आहे फक्त. बघा नव्याण्णव रुपये, कारण की यामध्ये बघा सगळं मटेरियल आपल्याला भेटणार आहे. चालू घडामोडी, जी के, इतिहास, भूगोल, सगळ्या मराठी व्याकरण सगळं आपल्याला भेटणार आहे. अतिशय महत्त्वाच्या नोट्स आपल्या असणार आहेत. पहा लवकरात लवकर घ्यायचे आहेत. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे याला तुम्हाला या ठिकाणी नव्याण्णव पाठवायचे आहेत आणि त्याच नंबरला पेमेंट केल्याचा स्क्रीनशॉट टाकायचा, तुम्हाला काही सेकंदात लगेच पी डी एफ भेटून जातील.
बघा, रिलायन्स इंडस्ट्रीज कंपनीने एकूण संपत्तीच्या बाबत जगामधील टॉप पंचवीस कंपनींच्या यादीमध्ये कितवं स्थान पटकवलं आहे? तर एकवीसवे स्थान पटकवलेलं आहे. पहा कितवं? एकवीसवे स्थान पटकवलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय नौदलाने युद्ध नौकावरून अँटी शिप मिसाईलची चाचणी केली तर तिची क्षमता किती किलोमीटरपर्यंत आहे? तर तिची क्षमता बघा आठशे किलोमीटरपर्यंत आहे. पहा किती? आठशे किलोमीटरपर्यंत. सिमलीपालला भारतामधील कितवे राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आलं आहे? तर सिमलीपालला एकशे सातवे राष्ट्रीय उद्यान म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलं आहे. कितवं? एकशे सात नंबरचं. पहा, सिमलीपाल हे भारतामधील एकशे सातवं राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये? तर हे ओडिसा राज्यामध्ये. सगळ्यांनी लक्षात ठेवायचं बघा कोणत्या राज्यामध्ये आहे, तर ओडिसा या राज्यामध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं. घ्या, कोणत्या भारतीय ग्रंथांचा युनेस्कोच्या जागतिक स्मृती रजिस्टरमध्ये समावेश करण्यात आला आहे? तर भगवद्गीता. लक्षात ठेवायचं आहे, श्रीमद भगवद्गीताचा समावेश करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने कोणाची महसूल सचिवपदी नियुक्ती केली आहे? तर अरविंद श्रीवास्तव यांची बघा केंद्र सरकारने महसूल सचिवपदी या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारताची पहिली मिसेस ग्लोब इंटरनॅशनल विजेता कोण ठरली आहे? तर भारताची पहिली मिसेस ग्लोब इंटरनॅशनल विजेता अनुराधा गर्ग ही ठरली आहे. कोण? अनुराधा गर्ग. त्याच्यानंतर बघा, वर्ल्ड बिलियर्ड्स किताब हा कोणी जिंकला आहे? तर सौरव कोठारेने बघा वर्ल्ड बिलियर्ड्स किताब हा जिंकलेला आहे. कोणी? सौरव कोठारेने. पंधरावी Hockey India Senior Men National चॅम्पियनशिपचं विजेतेपद कोणी पटकवलेलं आहे? ते पंजाब राज्याने पटकवलेलं आहे. भारतामधील पूर्ण डिजिटल साक्षरता राज्य कोणतं बनलं आहे? तर सर्वांना माहिती आहे, पहिलं डिजिटल साक्षरता राज्य केरळ हे राज्य बनलं आहे. कोणतं? केरळ. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे मुख्यालय कोणत्या देशामध्ये स्थापन करण्यात येणार आहे? तर मित्रांनो हे भारतामध्ये स्थापन करण्यात येणार आहे. कुठं? भारतामध्ये स्थापन करण्यात येणार आहे.
त्याच्यानंतर बघा, ॲथलेट पासपोर्ट मॅनेजमेंट युनिट सुरू करणारा भारत हा कितवा देश बनला आहे? तर हा सतरावा देश बनला आहे. पहा, कितवा आहे? सतरावा देश बनलेला आहे. टी सी एसच्या पहिल्या महिला सी ओ पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर आरती सुब्रमण्यमची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. पहा, टी सी एसच्या पहिल्या महिला सी ओ पदी. नेक्स्ट पहा, The Chief Minister and Spy book कोणी लिहिलं आहे? तर एस ए एस दुलत यांनी बघा हे पुस्तक लिहिलेलं आहे. आफ्रिका खंडामधील बोत्सवाना देशामधून भारतामध्ये किती चित्ते आणले जाणार आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, कारण की पोलीस भरतीला मागच्या वेळेस यावर प्रश्न विचारले होते. नामिबिया आणि दक्षिण आफ्रिकेमधून सुद्धा चित्ते आणले होते, यावर सुद्धा प्रश्न विचारले होते. तर आफ्रिका खंडामधील बोत्सवाना देशामधून भारतामध्ये आठ चित्ते या ठिकाणी मागवण्यात आले. पहा, किती? आठ चित्ते. बिजू जनता दलाच्या अध्यक्षपदी सलग नवव्यांदा कोणाची निवड झाली आहे? तर नवीन पटनायकची या ठिकाणी निवड झालेली आहे. भारत आणि कोणत्या देशामध्ये तेवीस एप्रिलपासून द्विपक्षीय व्यापार करारावर चर्चा सुरू होणार आहे? तर अमेरिका याचं करेक्ट आन्सर आहे. पहा काय? अमेरिका. महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर मित्रांनो, ही पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आली. कुठं? पुणे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा. नुकतेच आशियाई ब्रिज महासंघाची स्पर्धा कुठे पार पडली आहे? मित्रांनो, ही दुबई या ठिकाणी पार पडली आहे. कुठं? दुबई या ठिकाणी पार पडलेली आहे. अलीकडे कोणत्या देशामध्ये महात्मा गांधी यांच्या अर्धपुतळ्याचं अनावरण करण्यात आलं आहे? तर दक्षिण आफ्रिकेमध्ये बघा अनावरण करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये सौर ऊर्जा निर्मितीमध्ये कोणता जिल्हा अव्वल स्थानावर आहे? तर हा सोलापूर जिल्हा या ठिकाणी अव्वल स्थानावर आहे सौर ऊर्जा निर्मितीमध्ये. भारताचा स्टार नेमबाज अर्जुन बाबुताने लिमा येथे सुरू असलेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेमध्ये कोणतं पदक जिंकलं आहे? त्याचं करेक्ट आन्सर आहे रौप्य पदक या ठिकाणी जिंकलेलं आहे. कोणतं? रौप्य पदक जिंकलं आहे. नेक्स्ट बघा, फिडे वुमन्स वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपचं विजेतेपद कोणी जिंकलं आहे? तर जे काही चेस आहे, जे काही बुद्धिबळ आहे, ते जे काही बुद्धिबळचं विजेतेपद आहे बघा ते जू वेनजूनने जिंकलं आहे. बघा, लक्षात ठेवायचं आहे, जू वेनजूनने हे जिंकलेलं आहे. नागरी सेवा दिन कधी साजरा करण्यात येतो? तर एकोणीस एप्रिलला नागरी सेवा दिवस साजरा करण्यात येतो. कधी? एकोणीस एप्रिलला. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदाची शपथ कोणी घेतली आहे? तर राहुल पांडेंनी घेतली आहे. पहा, कोणी घेतली? राहुल पांडेंनी घेतलेली आहे. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला
यांनी मे महिन्यामध्ये किती दिवसाच्या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या मोहिमेवर जाणार आहेत? तर ही चौदा दिवसामध्ये चौदा दिवस जाणार आहेत पहा. महाराष्ट्रामध्ये कोणतं शहर हे जगातील सर्वात उष्ण शहर ठरलं आहे? तर चंद्रपूर हे शहर सर्वात उष्ण शहर ठरलेलं आहे पहा. सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनलचं उद्घाटन झालं? तर मुंबई या ठिकाणी याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे पहा. पंधरावी ब्रिक्स ॲग्रिकल्चर मिनिस्टर्स मीटिंग कुठे आयोजित करण्यात आली? तर ही ब्राझीलमध्ये आयोजित करण्यात आली होती बघा. पंधरावी ॲग्रिकल्चर मिनिस्टर्स मीटिंग ब्राझीलमध्ये आयोजित करण्यात आली होती. कोणत्या दोन अंतराळ संस्था मिळून ॲक्सिओम मिशन फोर राबवणार आहेत? तर इस्रो आणि इसा, लक्षात ठेवा, ई एस ए ही जी काही संस्था आहेत ह्या राबवणार आहेत पहा. पुढचा प्रश्न बघा, ऑस्कर पुरस्कारामध्ये दोन हजार अठ्ठावीसपासून कोणत्या श्रेणीचा समावेश करण्यात आला आहे? तर बेस्ट स्टंट डिझाईन, लक्षात ठेवायचं आहे, बेस्ट स्टंट डिझाईन. चीन देश जगामधील सर्वात उंच पूल उभारत असून त्याची उंची किती मीटर आहे? तर सहाशे पंचवीस मीटर आहे पहा. त्याची उंची किती आहे? सहाशे पंचवीस. जागतिक वसुंधरा दिन कधी साजरा करण्यात येतो? तर बावीस एप्रिलला जागतिक वसुंधरा दिवस साजरा करण्यात येतो. त्याच्यानंतर बघा, विस्डेन क्रिकेट दोन हजार पंचवीसचा अव्वल पुरुष क्रिकेटपटू कोण ठरला आहे? तर जसप्रीत बुमराह हा ठरलेला आहे पहा. कोण आहे? जसप्रीत बुमराह. त्याच्यानंतर बघा, विस्डेन क्रिकेट दोन हजार पंचवीसचा अव्वल महिला क्रिकेटपटू कोण ठरली आहे? तर स्मृती मानधना ही ठरली आहे बघा, स्मृती मानधना. दोन हजार पंचवीसचा टी ट्वेंटी क्रिकेटमधील अव्वल खेळाडू कोण ठरला? तर निकोलस पुरन हा ठरलेला आहे पहा. लक्षात ठेवा, निकोलस पुरन. त्याच्यानंतर बघा, Laureus World Sportsman of the Year award दोन हजार पंचवीस हा कोणाला देण्यात आलेला आहे? तर मोंडो डुप्लिपांटस यांना देण्यात आलेला आहे पहा. लक्षात ठेवा, मोंडो डुप्लिपांटिस यांना देण्यात आलेला आहे. अलीकडे कोणत्या राज्यामध्ये पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला आहे? तर महाराष्ट्र याचं बरोबर उत्तर आहे पहा. त्याच्यानंतर बघा, कैलग्रर कैविनई तिट्टम योजना कोणत्या राज्याने लॉन्च केली आहे? ती तमिळनाडू राज्याने लॉन्च केलेली पहा. कोणी? तमिळनाडू राज्याने ही लॉन्च केलेली पहा. महिला संवाद आणि अभियान कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलं? ते बिहार या राज्यामध्ये सुरू करण्यात आले पहा. कोणत्या? बिहार या राज्यामध्ये. वर्ल्ड प्रेस फोटोद्वारे कोणत्या देशाच्या फोटोग्राफरला World Press Photo of the Year award देण्यात आला आहे? तर पॅलेस्टाईन, लक्षात ठेवायचं आहे, पॅलेस्टाईन. सर्बिया देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर ड्युरो मैकुंट यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली पहा. जागतिक पुस्तक दिन कधी साजरा करण्यात येतो? तर तेवीस एप्रिल, लक्षात ठेवा, तेवीस एप्रिलला जागतिक पुस्तक दिवस साजरा करण्यात येतो. नुकतेच भारताने कोणत्या देशासोबत सिंधू जलवाटप करार स्थगित केला आहे? तर पाकिस्तानने या ठिकाणी सिंधू जलवाटप करार या ठिकाणी स्थगित केलेला आहे. पहा, भारत आणि पाकिस्तानच्या कोणत्या वर्षी सिंधू जलवाटप करार झाला होता? तर एकोणीसशे साठमध्ये बघा हा करार झाला होता. कधी? एकोणीसशे साठमध्ये. भारताने कोणत्या देशादरम्यानची अटारी वाघा बॉर्डर बंद केलेली आहे? तर भारत आणि पाकिस्तान याचं बरोबर उत्तर आहे. पहा बघा, भारत आणि पाकिस्तान. नेक्स्ट आहे बघा, रोहित शर्माने मुंबई इंडियन्सकडून I P एलमध्ये सर्वाधिक किती षटकार मारण्याचा विक्रम केला आहे? तर दोनशे एकोणसाठ षटकार मारण्याचा या ठिकाणी विक्रम केलेला आहे. पहा, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये बारा हजार धावा करणारा रोहित शर्मा कितवा भारतीय फलंदाज ठरला आहे? तर दुसरा फलंदाज ठरलेला आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे बघा, फिडे महिला ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस पंचवीसचं विजेतेपद हे कोणी पटकवलेलं आहे? तर कोनेरू हम्पीने या ठिकाणी याचं विजेतेपद पटकवलेलं आहे. लिमा या ठिकाणी झालेल्या I double S F नेमबाजी विश्वचषक स्पर्धेमध्ये कोणत्या देशाने प्रथम स्थान पटकवलं आहे? तर चीनने मित्रांनो या ठिकाणी प्रथम स्थान पटकवलेले. पहा, लिमा या ठिकाणी झालेल्या I double S F नेमबाजी विश्वचषक स्पर्धेमध्ये जे काही प्रथम स्थान आहे बघा ते चायनीजने पटकवलेले. पहा, गरिया पूजा त्योहार कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो हा त्रिपुरा या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो. कोणत्या? त्रिपुरा राज्यामध्ये. भारतीय आर्मी आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवादी हल्ले रोखण्यासाठी कोणतं ऑपरेशन चालू केलं आहे? तर ऑपरेशन टिक्का. कोणतं ऑपरेशन आहे बघा, ऑपरेशन टिक्का हे चालू केलेले. पहा, पंचायत राज दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर चोवीस एप्रिलला बघा पंचायत राज दिवस साजरा करण्यात येतो. कधी? चोवीस एप्रिलला. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. अदिबा अनम ही महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला कलेक्टर म्हणजे I A S बनली आहे. ती कोणत्या जिल्ह्यातील रहिवासी आहे? तर ती यवतमाळ या जिल्ह्यामधील रहिवासी. पहा, यवतमाळ. कोणत्या ठिकाणांच्या बंदीपूर जिल्ह्यामधील आरागाम येथे पहिले मराठी पुस्तकाचं गाव साकारण्यात आलं आहे? तर काश्मीर याचं करेक्ट आन्सर पहा. कोणत्या ठिकाणाच्या बंदीपूर जिल्ह्यामधील आरागाम येथे पहिले मराठी पुस्तकाचं गाव साकारण्यात आलं? तर काश्मीर आपलं बरोबर उत्तर. पहा, चीन देशांच्या तीन अंतराळवीरांनी कोणत्या अवकाशयानामधून अवकाश उड्डाण केलं आहे? तर शेंझू वीस. लक्षात ठेवा, शेंझू वीस. नेक्स्ट बघा, देशामधील पहिल्या World Audio Visual and Entertainment समिटचं आयोजन कोठे करण्यात आलं आहे? तर मुंबईमध्ये हे करण्यात आलेलं आहे. कुठं? मुंबईमध्ये. महाराष्ट्रामधील पहिल्या शंभर बाजार समितीच्या क्रमवारीमध्ये कोणी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे? तर आठ पाटी. लक्षात ठेवायचं बघा, आठ पाटी यांनी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे.
जागतिक बँकेने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी भारताचा विकास दर किती टक्के राहण्याचा सुधारित अंदाज वर्तवला आहे? तर सहा पॉईंट तीन. लक्षात ठेवायचं, सहा पॉईंट तीन टक्के. देशामधील पहिली ए टी एम असणारी एक्सप्रेस कोणती बनली आहे? तर पंचवटी एक्सप्रेस ही बघा पहिली ए टी एम असणारी या ठिकाणी रेल्वे बनलेली, पंचवटी एक्सप्रेस. नेक्स्ट पहा, वाया वंदन योजना कोणत्या राज्याने चालू केली आहे? तर मित्रांनो, ही नवी दिल्लीने चालू केलेली बघा वाया वंदन योजना. जागतिक मलेरिया दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर पंचवीस एप्रिलला जागतिक मलेरिया दिवस साजरा करण्यात येतो. पहा, I P L दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक लांब षटकार मारणारा फलंदाज कोण ठरला आहे? तर हेनरिक क्लासेन हा ठरलेला आहे. कोण? Heinrich Klaasen. नुकतेच कोणत्या देशाने भारताबरोबर शिमला करार स्थगित केला? तर पाकिस्तान. नेक्स्ट बघा, डी आर डी ओ संस्थेने कोणत्या ठिकाणी सॅक सॅक्रमजेट इंजिनची शंभर एक हजार सेकंद यशस्वी चाचणी घेतली आहे? तर हैदराबाद या ठिकाणी घेतली. पहा, पुढं काय बघा, अठ्ठावीसवा नॅशनल फेडरेशन सिनियर ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये विथा रामराजने कोणतं पदक जिंकलं आहे? तर सुवर्ण पदक या ठिकाणी जिंकलेले. पहा, लक्षात ठेवा, सुवर्ण पदक. भारतामधील सर्वात लहान अरवारी नदी कोणत्या राज्यात वाहते? तेही राजस्थान राज्यामध्ये वाहते. पहा, स्टॅनफोर्ड ए I index दोन हजार पंचवीसने ए आय इन्व्हेस्टमेंटमध्ये भारताची रँक किती आहे? तर या ठिकाणी सातवी आहे. कितवी आहे? सातवी आहे. त्याच्यानंतर बघा, Time Higher Education Asia University Ranking दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या विद्यापीठाने भारतामध्ये पहिलं स्थान पटकावलेलं आहे? तर भारतीय विज्ञान संस्था बेंगलुरू आपलं हे करेक्ट आन्सर आहे. पहा, वाघ अभयारण्य बफर झोन विकास योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर ही मध्य प्रदेशने चालू केली आहे. पहा, मध्य प्रदेशने चालू केलेली आहे. टेस्ट क्रिकेट अ क्रॉनिकल हे बुक कोणाचं आहे? तर टिम विगमोरचं आहे. पहा, टेस्ट क्रिकेट अ क्रॉनिकल हे बुक बुकवर सुद्धा या ठिकाणी प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. जागतिक बौद्धिक संपदा दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर सव्वीस एप्रिलला पहा जागतिक बौद्धिक संपदा दिवस साजरा करण्यात येतो. कधी? सव्वीस एप्रिलला. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आपल्याला सांगायचं आहे. तेविसाव्या कायदा आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, तेविसाव्या कायदा आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. सर्वांनी उत्तर टाईप करायचं आहे. बघा, आपल्याला किती चुकते ते पण आपल्याला सम चुकलं तरी चुकू द्या, परंतु उत्तर टाईप करा. पहा, याचं उत्तर आपण उद्या सांगणारच आहोत.